वळूया पुढील बातमीकडे. नाशिकमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री शिंदेंनी रोड शो केला, पण या रोड शो दरम्यान uddhav thackeray गटाचे कार्यकर्ते आणि शिंदेंचे कार्यकर्ते आमने सामने आले. यावेळी uddhav thackeray गटाच्या कार्यकर्त्यांनी शिंदेंना मशाल चिन्ह दाखवलं, तर मुख्यमंत्र्यांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडे पाहून धनुष्यबाणाचा इशारा केला. दृश्यांमध्ये आपण बघतोय नाशिकमध्ये शिवसेनेचे दोन गट आमने सामने आलेले आहेत आणि एकीकडे धनुष्यबाणाचा प्रचार, दुसरीकडे मशालीचा, आणि आपापली निवडणूक चिन्ह हे दोन्ही कार्यकर्ते एकमेकांना दाखवताना दिसतात. आपण बघतोय एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो सुरू आहे आणि या दरम्यान नाशिकमध्ये शिवसेनेचे दोन गट आमने सामने आलेले आहेत. या रोड शो दरम्यान आपण बघतोय uddhav thackeray गटाचे कार्यकर्ते एका बाजूला आहेत, दुसरीकडे शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊया. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. प्रांजल, नेमकी काय घटना घडली आहे?
सौरभ, नाशिकचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत गुलाबराव पाटील, दादा भुसे, राधाकृष्ण विखे पाटील हे देखील उपस्थित आहेत आणि मुख्यमंत्री नाशिकमध्ये येतात, त्यांच्या उपस्थितीमध्ये nashik शहरातून रोड शो हा काढला जातोय. जुना गंगापूर नाक्यापासून रोड शोला सुरुवात झाल्यानंतर Gangapur road, college road, Canada corner आणि पुन्हा गंगापूर रोडवरती थोरात सभागृहाजवळ जो मॅरेथॉन चौक आहे तिथे येतात. ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे तिथे आले आणि त्यांनी हातामध्ये मशालीचं चिन्ह घेत जोरदार घोषणाबाजी ही केली. यावेळी ठाकरे गटाचा विजय असो, राजाभाऊ वाजेच निवडून येणार, यासोबतच गद्दार गद्दार अशी घोषणाबाजी देखील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. याचवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्याकडे हात दाखवत आणि मशाल देखील त्यांना दाखवली. त्यानंतर ही रॅली जी आहे ती पुढे रवाना झाली. यावेळी आपण तिथे जर बघितलं तर पोलीस देखील तिथे उपस्थित होते. मात्र कुठलंही आपण जर बघितलं तर घोषणाबाजी व्यतिरिक्त कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो तिथे निर्माण झालेला नाही. एकंदरीतच आपण आज बघितलं तर कुठेतरी म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून नाशिकमध्ये सभांचा धडाका सुरू आहे. सभांच्या माध्यमातून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप हे केले जात आहेत. तर आज मुख्यमंत्र्यांच्या रॅली दरम्यान ठाकरे गट आणि शिंदे गट अशा प्रकारे आमने सामने देखील आल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
निश्चितच प्रांजल, आपण बघतोय ह्या रॅली दरम्यान दोन गट आमने सामने आले. मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे आता रॅली नेमकी कुठपर्यंत पोहोचलेली आहे, कशा पद्धतीनं या रोड शोचा मार्ग असणार आहे, काय अपडेट्स?
सौरभ, एक प्रकारे म्हणजे आपण जर बघितलं तर हेमंत गोडसेंच्या नावाला विरोध हा बघायला मिळत होता. महायुतीमध्ये मोठा तिढा हा खरं तर निर्माण झालेला होता. त्यानंतर हेमंत गोडसेंचं नाव हे जाहीर झालं, मात्र त्यांना प्रचाराला वेळ मिळत नाही, त्यांचं नाव घोषित होण्यास मोठा उशीर हा झालेला आहे आणि त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गेल्या आठ दिवसांमध्ये तिसऱ्यांदा नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. एक प्रकारे शक्ती प्रदर्शन हे केलं जात आहे. सध्याचा रोड शो जो आहे तो रविवार कारंजावरून मेन रोडकडे आलेला आहे. त्यानंतर मेन रोडकडून पुढे तो सारडा सर्कल, मुंबई नाका, भाभानगर, शिवाजीनगर आणि त्यानंतर इंदिरानगरकडून इंदिरानगर परिसरातील जॉगिंग ट्रॅकवरती त्याचा समारोप होणार आहे. इथे कदाचित मुख्यमंत्रींचं भाषण देखील होऊ शकतं. आणि आपण आज जर बघितलं तर जो चर्चेचा विषय ठरलेला आहे की मुख्यमंत्र्यांच्या बॅगांची तपासणी ही हेलिपॅडवरती करण्यात आलेली आहे. दरम्यान त्यावर देखील मुख्यमंत्री काही बोलतात का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
निश्चितच प्रांजल, ह्या सगळ्यावर आपण लक्ष ठेवून असणारच आहोत. त्याचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.